राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना अडचणीत आणण्याच्या सत्ताधारी पक्षाच्या हालचाली सुरू असल्याची माहिती मिळत असून आमदार सदाभाऊ खोत हे सांगली जिल्हा बँकेच्या अनुषंगानं विधान परिषदेत लक्षवेधी mandnar आहेत. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. लक्षवेधीच्या माध्यमातून सांगली जिल्हा बँकेत मोठ्या प्रमाणात अपहार, गैरव्यवहार असून तात्काळ संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमण्याची मागणी सदाभाऊ खोत यांच्याकडून केली आहे. सध्या सांगली बँक जयंत पाटील यांच्या ताब्यात असून माजी आमदार मानसिंगराव नाईक बँकेचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे जयंत पाटील यांना अडचणीत आणण्याच्या सत्ताधारी पक्षाच्या हालचाली सुरू असल्याचं बोललं जातंय. आता या प्रकरणात नेमका काय निर्णय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत सन 2015 ते 2021 या कालावधीतील संचालक मंडळानं केलेल्या कामकाजाबाबत वेळोवेळी तक्रारी दाखल झालेल्या आहेत. या अनुषंगानं सहकार आयुक्त व निबंधक यांच्याकडील आदेशानं तक्रारीमधील चौकशीसाठी विभागीय सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था लेखापरीक्षण कोल्हापूर विभाग, कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली 5 अधिकाऱ्यांची समिती नेमलेली आहे. सदर समितीनं चौकशी करून त्याचा अहवाल दिनांक 16 जून 2023 रोजी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था व महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे सादर केलेला आहे. या अहवालानुसार बँकेच्या कामकाजात अपहार, गैरव्यवहार तसेच अनियमितता व बोगस कर्ज वाटप झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. प्रत्यक्ष प्रशासकीय अहवालानुसार उघड झालेला अपहार, गैरव्यवहार व अनियमितता ही कलम 83 न्वये झालेल्या चौकशीमध्ये सक्षमपणे मांडलेली नाही असे दिसून येत आहे. बँकेची सखोल चौकशी सहकार खात्याकडून व्हावी, विद्यमान संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमावा, विद्यमान तसेच मागील संचालक मंडळावर गैरव्यवहाराची जबाबदारी निश्चित करून त्यांची वसुली करावी या मागण्या घेऊन आंदोलन होत आहे. बँकेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर अपहार, गैरव्यवहार होत असल्यानं ठेवीदारांच्या ठेवीस व त्यांच्या विश्वासास तडा जाण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची चौकशी पारदर्शकपणे होण्यासाठी सध्याचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासकाची नियुक्ती करण्याबाबत शासनानं तातडीनं कार्यवाही करावी अशी लक्षवेधी ते mandnar आहेत.